अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी येथे मावा व सुगंधी तंबाखू विक्रेत्यावर गुन्हे शाखेनं कारवाई करत आरोपीकडून तीन लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमून पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देत पथकास रवाना केलं होतं. पथक पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहानूर शेख आणि मोहिउद्दीन शेख हे एका खोलीत सुगंधी तंबाखू मिश्रित मावा मशीनच्या साह्यानं तयार करून विक्री करतात. पथकातील पोलीस अंमलदारांनी पंचसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता एका खोलीत दोन इसम तंबाखू आणि सुपारीचं मिश्रण करून मावा तयार करताना आढळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन नाव विचारलं असता त्याने बबलू सय्यद, आदिल खान, शेरखान पठाण अशी त्यांनी नावं सांगितली. पथकाने घटना ठिकाणावरून तीन लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात विविध रंगाचे सुगंधित तंबाखू पुडे, पस्तीस किलो तंबाखू, सुपारी मिश्रित मावा, शंभर किलो बारीक सुपारी, एक इलेक्ट्रिक लोखंडी मशीन, एक इलेक्ट्रिक वजन काटा, दोन मिक्सर आणि चुना पॅकेट असा मुद्देमाल जप्त केलाय. तपास पथकाने ताब्यातील आरोपींकडे जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्याने हा मुद्देमाल शहानूर मोयुद्दीन शेख, मोयुद्दीन हसन शेख यांच्या मालकीचा असल्याची माहिती सांगितली. संबंधित आरोपींविरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.